ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सेनेत घेण्याचा धडाका लावला आहे. शिवसेनेत येणाऱ्यांचं प्रमाण वाढत आहे. सावंतवाडी शहरातील झिरंगवाडी भागातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शेकडो पदाधिकारी सेनेत दाखल झाले आहेत. माजी शालेय शिक्षण मंत्री तथा विद्यमान आमदार दीपक केसरकर आणि शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सेनेत डेरे दाखल झाले. यावेळी सावंतवाडी शहर प्रमुख बाबू कुडतरकर, सचिव परीक्षित मांजरेकर, युवासेना विधानसभा प्रमुख अर्चित पोकळे, कोलगाव शाखा प्रमुख गौरव कुडाळकर, समीर पालव यांसह शिवसेना व युवासेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यात विशेष बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शहराध्यक्ष ॲडव्होकेट सायली दुभाषी, अल्पसंख्याक शहराध्यक्षा ॲडव्होकेट साबिया शेख, अल्पसंख्याक शहराध्यक्ष जूर खान, अल्पसंख्याक सेल तालुकाध्यक्ष इलियास आगा, तालुका उपाध्यक्ष तौसिफ आगा, अल्पसंख्याक सेल तालुका सरचिटणीस सोहेल शेख यांसह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या महिला शहराध्यक्ष म्हणून काम करीत होते. विधानसभेच्या निवडणुकीनंतर 7-8 महिने मी शांतच होते. जेव्हा मी पद ग्रहण केलेलं राष्ट्रवादीचं, तेव्हा मी माझ्याकडून खूप समाजकार्य झालं आणि त्या समाजकार्यात हे सगळे अल्पसंख्याचे जे माझ्याबरोबर सहकारी आज उपस्थित आहेत त्यांचा पण खूप हातभार आहे. आणि आज आपण म्हणतो ना, जे चांगलं कर्म केलं की चांगलं भेटतं, तसं आज मला इथं भेटलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांचे मी आभार मानते. तसेच आज आम्हाला शिवसेनेत जो प्रवेश मिळाले माननीय दीपकभाई केसरकर, परब साहेब, कुडतरकर साहेब आज इथे आहेत, त्यांनी आम्हाला जी संधी दिली आहे त्याची आम्ही सोनं करून दाखवूया. महिला राज्य येणार आहे त्याच्यासाठी आम्ही पदर खोचून सगळी महिला काम करू आणि शिवसेनेचीच जो पदाधिकारी किंवा उमेदवार देणार त्याला आम्ही निवडून आणू.
वाटलं की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं इथं आलात, आता प्रवेश करण्यासाठी आलात. सन्माननीय केसरकर साहेब असतील, बाबू कुडतरकर असेल, मी असेल, आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवून आला. एकदा विश्वास ठेवला की काम सुद्धा तेवढंच करावं लागतं. याआधी तुम्ही मला कधी भेटला नाही. नगरपालिका काळात नगराध्यक्षाचं काम करत असताना जिल्ह्यामध्ये पाण्याची समस्या असेल तेव्हा कोणतरी मधी मधी येत असेल, पण एरवी कधी काही कोण येत नसेल. जेव्हा एखादा नागरिक नगरपालिकेत तक्रार करतो किंवा आपल्या समस्या घेऊन येतो तेव्हा आम्हाला समजतं की त्या वॉर्डमध्ये काय कमी आहे, तोपर्यंत आपल्याला काय समजत नाही.
पण आता बोलताना सांगितलं तुम्ही की आमच्या समस्या तुम्ही बघितल्या पाहिजेत, जाणल्या पाहिजेत. तर मी तुम्हाला एक माझा वैयक्तिक स्वभाव सांगतो. तो आता लारा तुम्हाला घेऊन आला होता माझ्याकडे. मी एकदाला आपला मानला की मी त्याला आपला मानतो. आता कुठेतरी राजू बेगचे भाऊ होते, तिकडे बघितलं होतं इथं आता तो अनवर, त्याला विचार, मी माझ्या आयुष्यात कधी कोणाला परका म्हटलं नाही, त्याला अनुभव आहे. एकदा म्हटलं की तो माझा भाऊ या माझ्या बहिणी, एकदा बोललो की बोललो. तुम्ही आता आमच्यावर काम करून बघा, तुम्हाला कोणतीही कमी पडणार नाही. ना तुमच्यावर कोण अन्याय करू शकत, ना तुमची कोण कामं रोखू शकत. आणि तुमच्या शैक्षणिक जबाबदारी असतील, आरोग्याच्या जबाबदारी असतील, या जबाबदाऱ्या आमच्याकडनं जेवढ्या पेलवतील तेवढ्या आम्ही निश्चितपणे करू, हा मी तुम्हाला शब्द देतो. राहिला विषय प्रवेशाचा. प्रवेश हे होत असतात. एखाद्या व्यक्तीने जर काम केलं तर ते प्रवेश, तो माणूस, ती व्यक्ती, ती लोक आपल्याबरोबर टिकतात. काम आपण जर नाही केलं तर टिकत नाही. तुम्ही आजच आमच्याकडे प्रवेश करताय, यापुढे तुमची सुख दुःख ही आमची सुख दुःख असतील, एवढ्या या ठिकाणी मी सांगतो. मला वाटतं आपल्या दुभाषी आणि उबाठा तिथे राष्ट्रवादीत काम करतो, उबाठा आज आपल्याकडे प्रवेश करत आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तुमच्या मनात काय इच्छा आहे, कोणाला तिकीट द्यायचं आहे ते मला 4 दिवसापासून माहिती आहे. पण आमचे नेते केसरकर साहेब आहेत, ते त्यांच्या तोंडात येऊ दे. समोर माझ्या शहर प्रमुख आहेत कुडतरकर आणि मी, आम्ही दोघांनी शब्द टाकल्यानंतर त्या शब्दाला भाई 1,00,000% होकार देतील. आणि तुमच्या मनातली जी कोण नगरसेविका आहे ती तुम्हाला 100% मिळेल. आज मी डिक्लेअर करू शकत नाही, कारण ती भाईंच्या मुखातनं, भाईंच्या तोंडातनं तिचं नाव येऊ दे. आणि दुसरा इथे जो विषय आहे तो ओबीसी पुरुष आहे. मुस्लिम समाजामध्ये ओबीसी पुरुष काय मिळत नाही. आमच्या मनात एक ओबीसी पुरुष आहे, तुम्हाला आवडेल ना आवडेल, पण तुम्ही तो आमच्यासाठी स्वीकारला पाहिजे. कारण तुमची आम्ही स्वीकारली ना, सांगितली याला उमेदवारी द्या, मग ती त्यांना पण आवडली पाहिजे, ते स्वीकारतील ना. मग त्यांनी दिलेला उमेदवार आणि जो आम्ही देऊ तो तुम्ही स्वीकारला पाहिजे. जेव्हा दोघं जर स्वीकारणार तेव्हा आमचा पराभव कोण करू शकत नाही.
या ठिकाणी मी सांगतो, नगराध्यक्ष म्हणून मी 2 वर्ष काम केलं. कोरोनाच्या काळात मी घरी बसलो नाही. 250 बेड मी कोरोनाग्रस्तांना मी दिले. गोरगरिबांना धान्य फक्त सावंतवाडी शहरात नाही, गोरगरिबांना 6000 किलो धान्य मी माझ्या स्वतःच्या पैशात दिले. 250 बेड दिले. मी ऑफिसमध्ये बसून आलो नगरपालिकेत. असा एकच मी होतो जो सगळीकडे फिरत होतो. मला स्वतःला कोरोना झाला आणि त्यात माझे वडील सुद्धा गेले. मी वडिलांना सुद्धा शेवटचं दर्शन घेताना माझे हाल झाले. मी एकदा ठरवलं लोकांसाठी करायचं की करायचं. मी घरात बसलो नाही, तसलं मी नेतृत्व करत नाही. मला माहिती होतं कोरोनाने काय होतं कसं नाही, पण मी सगळ्यांना तिकडे ऑफिसमध्ये बसून सकाळून माझ्या घरातली मंडळी मी दुसऱ्या फ्लॅटमध्ये ठेवली होती आणि स्वतः मी जेवण करून जेवायचो, वैयक्तिक माझ्यामुळे त्यांना त्रास होऊ नये म्हणून. आणि मी नगरपालिकेत होतो, बायको आणि मुलं, पप्पा ते राजकारण नको, तुम्ही घरात थांबा, तुम्हाला करोना होईल. तरी पण मी त्यांचं ऐकलं नाही. म्हणजे एकदा आपण समाजासाठी काहीतरी करण्याचं ठरवलं तर ते करावंच लागतं आणि त्याच्यातलं मी एक आहे. म्हणून तुम्ही कोणतीही काळजी करायची नाही. तुमचे जे सुखदुःख असतील ती माझी सुखदुःख मी समजून मी तुमचं काम करेन. तुमचं मी शिंदे शिवसेनेत तुमचं मी सहर्ष स्वागत करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.